प्रकाश सोळंके. शरद पवारांनी प्रकाश सोळंकेंच्या वडिलांना उपमुख्यमंत्री केलं, पण पक्षाची साथ सोडल्याचा राग लोकांच्या मनात होता आणि त्यानंतर 2च वर्षात म्हणजे 1980ला उपमुख्यमंत्री सुंदरराव सोळंके यांचा लोकांनी असा पराभव केला की त्यानंतर ते राजकारणातून बाहेर गेले ते कायमचेच. यानंतर सुंदरराव सोळंके यांची पुढची पिढी म्हणजे त्यांचा मुलगा प्रकाश सोळंके 1991ला पंचायत समिती सभापती झाले आणि सोळंके कुटुंबाचं या निमित्ताने राजकारणात पुनरागमन झालं. यानंतर 1995 आणि 2014चा अपवाद वगळता प्रकाश सोळंके सातत्याने विधानसभेवर निवडून आले, राजकारणावर पकड बसवली आणि अजित पवारांनी त्यानंतर त्यांना राज्यमंत्री होण्याची संधीही दिली. 2024ला निवडून आल्यानंतर 70 गाठलेल्या प्रकाशदादांना कॅबिनेट मंत्रिपदाची अपेक्षा होती, ती निव्वळ फोल ठरली आणि प्रकाशदादा नाराज झाले. ते एवढे नाराज झाले की माझ्या मंत्रिपदाला माझी जात आडवी येते असं व्हिक्टीम कार्डच त्यांना टाकावं लागलं. पण खरंच प्रकाशदादांना त्यांची जात आडवी येते का? प्रकाश सोळंकेंचं सुरुवातीपासूनचं राजकारण नेमकं कसं राहिलंय आणि बीडच्या त्यांच्या राजकारणाचा इतिहास नेमका काय आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओत सांगणार आहे. नमस्कार, स्टोरी डॉट कॉममध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. मी विशाल. गोष्ट 1995ची आहे, जेव्हा राज्यात पहिल्यांदा शिवसेना आणि भाजप युतीचं सरकार आलं आणि बीड जिल्ह्याला गोपीनाथ मुंडे यांच्या रूपाने दुसऱ्यांदा उपमुख्यमंत्रीपदाचा मान मिळाला. या निवडणुकीत बीड जिल्ह्यातल्या माजलगाव मतदारसंघात युतीत बंडखोरी झाली. माजलगाव मतदारसंघ गोपीनाथ मुंडेंनी भाजपला सोडून घेतला आणि नाराज झालेल्या बाजीराव जगताप या शिवसैनिकाने बंडखोरी करून फक्त निवडणूकच लढवली नाही तर 388 मतांनी ती जिंकूनही दाखवली. भाजपचा उमेदवार या मतदारसंघात थेट 5व्या क्रमांकावर फेकला गेला. दुसऱ्या क्रमांकावर काँग्रेसचे राधाकृष्ण हुके पाटील होते, पण तिसऱ्या क्रमांकावर असा चेहरा होता जो भविष्यात या मतदारसंघातलं वातावरण बदलून टाकणार होता. अगदी किरकोळ फरकाने प्रकाश सोळंकेंनी 1995च्या निवडणुकीत तिसऱ्या क्रमांकाची मतं घेतली. प्रकाश सोळंकेंनी 1995 नंतर युती सरकारच्या काळात अपक्ष लढलेले असले तरी स्थानिक पातळीवर काम चालू ठेवलं आणि गोपीनाथ मुंडेंच्या ते जवळ आले. उपमुख्यमंत्र्यांचा मुलगा असल्याने ते राजकारणात का नवीन नव्हते, पण 90च्या दशकात सोळंके कुटुंबाची राजकीय वाताहत झाली होती आणि प्रकाश सोळंके यांनी पुनरागमन केलं होतं. खरं तर सोळंके यांच्याकडे गावची पाटीलकी होती आणि ते कायम गावातले पुढारी म्हणूनच परिचित असायचे. पूर्वीचा माजलगाव सहकारी साखर कारखाना, ज्याला आता सुंदरराव सोळंके सहकारी साखर कारखाना म्हणून ओळखलं जातं, या कारखान्याच्या माध्यमातून सोळंकेंनी जोरदार जम बसवला. गोपीनाथ मुंडेंनी माजलगाव तालुक्यासह ओबीसी बहुल असलेला अख्खा धारूर तालुकाही सोळंक्यांच्या बाजूने उभा केला आणि जे सोळंके विधानभवनात पुनरागमनासाठी आतुर झाले होते त्यांना आमदारकीचा पहिला गुलाल लागला. खरं तर 1999ला युतीचं सरकार गेलं होतं, मात्र गोपीनाथ मुंडेंनी या निवडणुकीत सुरेश धस, प्रकाश सोळंके यांसारखे चेहरे वंजारी मतांवर निवडून आणले आणि भाजपची जिल्ह्यात ताकद वाढवली. केंद्रात सरकार अटल बिहारी वाजपेयी यांचंच होतं आणि अशातच पुढे 2004ची लोकसभा निवडणूक लागली. गोपीनाथ मुंडेंनी लोकसभेवर पाठवण्यासाठी प्रकाश सोळंकेंची निवड केली, मात्र या निवडणुकीत प्रकाश सोळंकेंचा पराभव झाला आणि आपल्याला बळीचा बकरा केला अशी त्यांची भावना झाली. यावर गोपीनाथ मुंडेंनी 6 महिन्यात उपाय काढला आणि 2004च्या विधानसभा निवडणुकीत प्रकाश सोळंकेंना पुन्हा आमदार केला. प्रकाश सोळंके पुन्हा आमदार जरी झाले असले तरी भाजपची परत कधीही सत्ता येणार नाही अशी त्यांची मानसिकता झाली होती आणि आधीच प्रमोद महाजन यांच्या अकाली निधनाच्या धक्क्यात असलेल्या गोपीनाथ मुंडेंना जिल्ह्यातूनच 2 धक्के बसले. सुरेश धस आणि प्रकाश सोळंके यांना अजितदादांनी बळ दिलं. तेव्हा पक्षांतर्गत बंदी कायदा फारसा कडक नव्हता आणि त्यामुळेच भाजपचे आमदार असलेल्या दोन्ही आमदारांनी जाहीरपणे अजितदादांसाठी काम करायला सुरुवात केली. 2009ला तर प्रकाश सोळंके राष्ट्रवादीच्या तिकिटावर आमदार झाले आणि त्यांना पुढे राज्यमंत्री होता आलं. पुढे 2014ला पराभव झाला असला तरी 2019 आणि 2024ला प्रकाशदादा पुन्हा निवडून आले. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे प्रकाशदादांनी वयाची 70 गाठलेली असताना एक वक्तव्य केलं, ते म्हणजे आपल्या मंत्रिपदाच्या आड आपली जात आडवी येते. खरं तर प्रकाश सोळंके हे कायम सर्व जातींच्या मतांवर निवडून आलेत. वंजारी बहुल असलेल्या गावागावात सोळंकेंच्या कारखान्याचे मुकादम नियुक्त झाले आणि पकड थेट मतदारांपर्यंत पोहोचली. प्रकाश सोळंके कायम 5 ते 10 हजारच्या फरकाने निवडून येत आलेत. ते या भागातला एकमेव मराठा नेता आहेत किंवा त्यांचा पर्यायच या मतदारसंघात नाही अशी परिस्थिती नाही. मात्र या मतदारसंघात 96 कुळी विरुद्ध 92 कुळी हा मुद्दा निवडणुकीत महत्त्वाचा ठरतो असं स्थानिक जाणकार सांगतात आणि त्यात प्रकाश सोळंके इथेच वरचढ ठरतात. 2014ला देशमुख असलेले दिवंगत RT जिजा उभा राहिले आणि त्यांनी प्रकाश सोळंकेंना थोड्या तिडक्या नव्हे तर तब्बल 40,000 मतांच्या फरकाने पाडलं. गोपीनाथ मुंडे यांचं निधन झालं ते हे साल होतं आणि मतदारांनी पंकजा मुंडेंनी दिलेल्या उमेदवारावर विश्वास दाखवला. तसं पाहायला गेलं तर पंकजा मुंडे आणि प्रकाशदादा यांचे संबंध कायम चांगले राहिलेत. विधानसभा निवडणूक कोणतीही असो, पंकजा मुंडे यांना मानणारा ऊसतोड कामगार आणि पंकजा मुंडेंच्या शब्दावर गाव पातळीवरचं वातावरण बदलून टाकणारे मुकादम यांची कायम प्रकाश सोळंके यांना मदत होत आली आहे. याला काही जण राजकारणातली तडजोडही म्हणतात. पंकजा मुंडे जेव्हा लोकसभेला उभा राहिल्या तेव्हा जिल्ह्यात प्रचंड जातीयवाद झालेला असतानाही त्यांना माजलगाव लोकसभेत हजारचं का होईना पण लीड होता. आता वळू प्रकाश सोळंके यांनी जे व्हिक्टीम कार्ड वापरले त्याकडे. मंत्रिपदासाठी जात आडवी येते हे प्रकाशदादांचं मत कदाचित खरंही असेल. याचं कारण असं आहे की सुरुवातीपासूनच राज्याच्या मंत्रिमंडळात वंजारी समाजाचा एकही चेहरा नसायचा. बीड हा तसा ओबीसी बहुल जिल्हा आहे आणि किमान इथलं तरी पालकमंत्रीपद किंवा एखादं मंत्रिपद बिगर मराठा चेहऱ्याकडे असावं असं सगळ्या पक्षांचं गणित असायचं. मग तो शरद पवारांचा एकत्रित राष्ट्रवादी पक्ष असो किंवा भाजप, संधी दिली जाते ते बिगर मराठा चेहऱ्याला. आघाडी सरकारच्या काळात या जिल्ह्याचं नेतृत्व कायम विमलताई मुंदडा आणि जयदत्त क्षीरसागर यांच्याकडे असायचं. त्याआधी केशर काकू याही खासदार होत्या. 2014ला गोपीनाथ मुंडे यांच्या निधनानंतर पंकजा मुंडे पालकमंत्री झाल्या, तर 2019ला महाविकास आघाडीची सत्ता आल्यानंतर धनंजय मुंडे कृषी मंत्री झाले आणि पालकमंत्रीही तेच झाले. सिनियर असलेल्या प्रकाशदादांना डावलून सगळं काही धनंजय मुंडेंना देण्यात आलं. राष्ट्रवादीतलं धनंजय मुंडेंचं तेव्हाचं महत्त्व, शरद पवारांचंही मत पाहता प्रकाश सोळंके गप्प राहिले. 2.5 वर्षानंतर सत्ता बदल झाल्यानंतर महायुतीचं परत सरकार आलं आणि जिल्ह्याची सूत्र पुन्हा धनंजय मुंडेंकडेच गेली. प्रकाश सोळंके यांना पुन्हा एकदा शांत राहावं लागलं. 2024ची निवडणूक लढण्याआधी प्रकाश सोळंकेंनी पुतण्याला राजकीय वारसदार घोषित केलं होतं आणि कदाचित ते निवडणूक लढणार नाहीत असा अंदाज लावला जात होता. मात्र प्रकाशदादांनी स्पष्टीकरण दिलं की मी निवडणूक लढणार नाही असं कधी म्हणालो नव्हतो. वयाच्या 70कडे वळलेल्या दादांना किमान या टर्ममध्ये तरी मंत्रिपदाची अपेक्षा होती. पण यावेळी प्रकाश सोळंकेंना 2 धक्के होते. ते म्हणजे एकाच मंत्रिमंडळात बीड जिल्ह्यातून बहीण भावांना संधी मिळाली होती आणि त्यात एकही मराठा चेहरा नव्हता. पुढे काही दिवसातच धनंजय मुंडे यांना संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपांमुळे राजीनामा देण्याची वेळ आल्यानंतर तरी आता संधी मिळेल अशी प्रकाशदादांना अपेक्षा होती. मात्र ती संधीही हुकली आणि अजितदादांनी ओबीसी असलेल्या छगन भुजबळांना संधी दिली. आता सगळ्या चौकशी संपल्यानंतर क्लीन चिट मिळालेल्या धनंजय मुंडे यांना पुन्हा कृषी मंत्री केलं जाऊ शकतं अशी चर्चा सुरू झाली आणि प्रकाशदादांनी त्यांची शोकांतिका सांगितली की या जिल्ह्यात कायम बिगर मराठा चेहऱ्याकडेच नेतृत्व दिलं जातं. पण राजकीय जाणकार याचं कारण असं सांगतात की राज्यातील एकाही जिल्ह्यामध्ये मंत्रिमंडळात संधी द्यावा असा वंजारी चेहरा तेव्हाही नसायचा आणि आताही नसतो आणि बीडमधल्या एका तरी चेहऱ्याला संधी द्यावी हे प्रत्येक पक्षाची गरज असते. त्यामुळे अर्थातच प्रकाशदादा जी शोकांतिका सांगतात ती खरीही आहे, पण राजकीय पक्ष म्हणून पाहिलं तर ती पक्षांची गरजही आहे, कारण या पक्षांना बीड जिल्ह्यातल्या बहुसंख्याक असलेल्या मतदारांची तेवढीच गरज आहे. या बिगर मराठा मतांच्या बळावरच गोपीनाथ मुंडे यांनी अमरसिंह पंडित, सुरेश धस यांच्यासारख्या नेत्यांना पहिल्यांदाच आमदारकीचा गुलालही लावला. प्रकाशदादांच्या मतावर तुमचंही मत कमेंटमध्ये जरूर लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर पुढे शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.